राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील हिंदुत्ववादी संघटना हिंदू जनआक्रोश मोर्चाच्या तयारीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी संगमनेर शहराजवळील कोल्हेवाडी रोडवरून सुकेवाडी येथील तरुण आपल्या दोन लहान मुलींसह मोटरसायकलवरून मुलींच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला जात असताना पिकअप चालकाने कट मारल्याचा जाब विचारल्याच्या कारणातून पिकअप चालकाने मोठा जमाव गोळा करत या तरुणाला त्याच्या दोन चिमुकल्यांसमोर बेदम मारहाण केली असल्याचा प्रकार मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान घडला होता. तर यावेळी या चिमुकल्या मुलींनी एकच टाहू फोडला होता. त्यानंतर या युवकाच्या मदतीला कोल्हेवाडीतीलच काही तरुण आले असता त्यांना देखील मारहाण करण्यात आली होती. संगमनेर शहरात काही दिवसापूर्वी जोरे नाका येथे देखील काही तरुणांना जबर मारहाण करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ संगमनेर शहरात हिंदू जन आक्रोश मोर्चा पार पडला होता. जोरे नाका येथील घटनेची पुनरावृत्ती झाली असल्याची भावना हिंदुत्ववादी संघटना व्यक्त करत आहेत. तर या घटनेच्या निषेधार्थ संगमनेर शहरात पुन्हा एकदा हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असल्याचे चित्र दिसून येत आहे आणि पुन्हा एकदा या घटनेचा निषेध म्हणून हिंदुत्ववादी संघटना हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहे. त्याबाबतचे व्हिडिओ स्टेटस तर बॅनर सोशल मीडियात मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत.
या दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन देखील हिंदुत्ववादी संघटनांच्या संपर्कात आहेत. तर अगदी क्षुल्लक कारणावरून एका विशिष्ट समाजाकडून होणारे मारहाणीचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे हा हिंदू जनआक्रोश मोर्चा पुन्हा एकदा संगमनेर शहरात धडक मारणार की काय, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.